आता सध्या आमची एकच मागणी आहे आम्ही सगळे विद्यार्थी एकत्र आलेलो आहोत आता सुरुवात नांदेडपासून म्हणल्यासारखे अख्खा महाराष्ट्रामध्ये आम्ही पेटून उघडणार आहोत कारण आमच्यावर अन्याय झालेला अन्याय होत आहे होताना होता आहे आणि समाजकार्यपदी ही विशिष्ट प्राधान्य देऊन आम्ही अभ्यासक्रम केलेला असतो आता जे काही करंट भरती येणार आहे दिव्यांग भरती त्याच्यामध्ये प्रादेशिक प स्तरापासून जिल्हास्तरापर्यंत स्तरापर्यंत वर्ग एक दोन आणि वर्ग तीन या पदभरतीसाठी फक्त मुख प्रामुख्याने आणि प्रमा सरळ प्रमाणात सरळ सरळ एक सोशल वर्करच्या विद्यार्थ्यांना समाजकार्य ही ग्राह्य धरण्यात यावी याच्यामध्ये कोणत्याही यांनी ग्रॅज्युएशन म्हणजे कोणत्याही विषयाची पदवी याच्यामध्ये ग्राह्य धरू नये शासनाला एकच विनंती आम्ही जिल्हाधिकाऱ्याला नांदेड इथे निवेदनपद दिलेलं देणार पण आहोत परत आम्ही यांचा पाठपुरावा करेल आणि ज्या ज्या ठिकाणी समाजकार्य पद पदनिर्माण होतील समाजकार्य या विषयातल्या पदवीला प्रत्येक ठिकाणी आम्ही आमच्या हक्काप्रमाणे न्याय मागण्याचा प्रयत्न करेल आणि शंभर टक्के आम्ही न्याय मागू जर या पदवीचा जर आम्हाला कोणत्याच प्रकारचा फायदा होत नसेल सरळ सरळ शासनाकडे जाऊन आयुक्तालयाच्या स्तरामध्ये आमच्या डिग्रीच्या सर्टिफिकेट त्यांना देऊन आम्ही सरळ सरळ त्यांना ती पदवी परत करून आम्ही जा जा जाळून टाकू हीच आमची एकच मागणी आहे की या नवीन प येणाऱ्या प्रत्येक समाजकार्या विषयातील विश्यत पदवीसाठी जे जे विभाग का आहेत त्या विभागामध्ये आदिवासी महिला बालकल्याण समाजकल्याण आणि ब जिल्हाधिकारी कार्यालय बहुजनमध्ये ह्या सगळ्या ठिकाणी सरळ प्रामाणिकपणाने समाजकार्याविषयी ग्राहीत ठेवावी याच्यात कोणतीही छेडछाड न करता कुठल्याच प्रकारचा बदल करू नये आणि आम्हाला पण न्याय द्यावं कारण आम्ही ग्राउंड पातळीपासून ते सगळ्या गोष्टीचा आम्ही याच्यामध्ये अभ्यास करून असले असतो